गत गेल्या अकरा वर्षांपासून दरवर्षी आपले शहर हिरवे शहर अंतर्गत आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, इतर सर्व सामाजिक संस्था, प्रशासन यांना सोबत घेऊन शेकडो रोपटे लागवड जुळवा नगरीत व इतर तालुक्यात करत आहे. आज ती सर्व वृक्ष वटवृक्षकडे वाटचाल करून जुळवा नगरीचा परिसर हिरवागार होत आहे. आज रोजी सुद्धा माहेर फाउंडेशनच्या महिला मंडळी यांच्या पुढाकाराने स्थानिक गुरुकुल कॉलनी येथे वडाचे रोपटे लावून वटपौर्णिमेचा दिवस साजरा करण्यात आला. वड अक्षय वृक्ष याला धार्मिक, विज्ञानी, अध्यात्म, मान्सून आकर्षक म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्राणवायू स्रोत वडाचे झाड ज्या परिसरात सर्वात जास्त असेल त्या परिसरात मान्सून सुद्धा जास्त असतो. अशा या विविध गुणी वडाचे झाड प्रत्येकाने लावावे असा सामाजिक संदेश वटपौर्णिमा निमित्त देण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी दीपा तायडे, माहेर फाउंडेशन परतवाडा. आजचा आपला वडसावित्रीचा दिवस. आम्ही गेले चार वर्ष झाले तेव्हापासून एक वडाचे पाच झाडं लावून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी एखाद्याकडे देऊन त्यांचं तीन वर्षापर्यंत संगोपनाची शपथ देऊन त्या त्याचं संगोपन करणे ह्याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. आणि आता कोरोनाच्या काळात आपण पाहिलंच आहे की ऑक्सिजनचं किती महत्त्व आहे आणि पुरातन काळातले आपले लोक खूप म्हणजे आजच्यापेक्षाही शास्त्रज्ञ होते, कारण त्यांना माहीत होतं की आपल्या घरातल्या महिला बाहेर निघत नाही, पण वडाच्या झाडाच्या वडसावित्रीच्या निमित्ताने त्या दिवशी तरी त्या झाडाखाली जातील आणि त्यांना एक त्यांना मुबल मुबलक प्रमाणात आपला ऑक्सिजन मिळेल, यासाठी हे वडसावित्रीचं व्रत. आणि मला असं वाटतं की सत्यवानालाही तिनं काय म्हणते त्या वडाच्या झाडाखाली ठेवलं होतं, म्हणून त्याचे प्राण त्या प्राणवायू मिळाला म्हणे प्राण वापस आले. आणि आजही आपल्या आजच्या सावित्रीला हे याचीच गरज आहे. आणि झाडं लावून कशा वडाचं झाड शोधा, फांदी आणा आणि कुठून तरी एखादं पान उचलून आणा आणि घरी पूजा करा, त्यापेक्षा प्रत्येकानंच जर एखादं झाड लावून त्याची पूजा करून पाच वर्ष त्याचं संगोपन करून जर सर्वांनी अशी याची काळजी घेतली प्रत्येकच आपल्या आधुनिक सावित्रीने, तर मला नाही वाटत कोरोनाच्या काळात जसं आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावं लागलं तर पुढच्या काळात घ्यावं लागेल. म्हणून आम्ही माहेर फाउंडेशनच्या या वर्षीचं हे पाचवं वर्ष आहे, तर आम्ही हा उपक्रम नेहमीच चालू ठेवून आणि यावर्षी आम्हाला चांगली म्हणजे चांगलं कार्य करत जातो म्हटलं आपण तर आपल्याला लोक सोबत जोडत जातात, तर यावर्षी आम्हाला चांगली जोड मिळाली. आदिवासी पर्यावरण सा पर्यावरण सामाजिक विकास संघटन हे दोन मागच्या वर्षीपासून आम्ही सोबत काम करत आहे. आणि
बैलगाड्या होत्या, छकडे होते, घोडे होते, मोटरसायकली, फटफट्या, कारखाने नव्हते. त्यामुळे स्वच्छ हवा मिळायची, लोक जगायचे, शंभर वर्षाच्या वर जायचे. पण आता करोडो मोटरसायकली झाल्या, करोडो मोटारी झाल्या, करोडो कारखाने उभे राहिले. मग हे धूर सगळं हे निसर्ग सहन तरी कसं करणार? तर वडाचं झाड जगातलं एकमेव असं झाड आहे की सगळा हा भार सहन करू शकतो, म्हणून त्याला अक्षय वट म्हटलेलं आहे. अक्षय काय आहे? त्याचं काम आहे का फक्त ऑक्सिजन वाटणं, जगाला चांगलं वाटणं हाच त्याचा गुणधर्म आहे.
आणि त्यांनी माणसाने हे आरो त्याचा आदर्श ठेवण्यासारखं आहे की तुम्ही जगाला चांगलंच वाटा. तर आज अनेक लोक झाड म्हणतात झाड लावलं पाहिजे पण शेजारी, आपल्या घरी लावलं नको, अशी प्रवृत्ती झालेली आहे. असं नाही आहे. आपण आवर्जून हे जे झाडं लावली त्याचं संगोपन पण करू. आपल्या नवीन पिढीला शुद्ध प्राणवायू कसा मिळेल याची आपण काळजी घेऊ. आणि आदिवासी पर्यावरण संघटन, शकुंतला रेल्वे आणि शक्ती फाउंडेशन, माहेर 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 शक्ती फाउंडेशन यांनी जो उपक्रम केला हा खूप आनंददायक आहे.
माहेर माहेर फाउंडेशन.
असा उपक्रम गावागावात, खेड्यापाड्यात, सगळ्या जगात व्हावा ही माझी शुभेच्छा.
आदिवासी पर्यावरण संघटन, माहेर फाउंडेशन, मानवसेवा समिती यांच्या विद्यमाने आज वटपौर्णिमेला जुळवा नगरीत पाच ओपन स्पेसमध्ये एक वड या वटवृक्ष रोपटेचे रोपण करण्यात आले. यावेळी माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे, विजया फाटकर, शारदा उईके, उज्ज्वला माकोडे, आदिवासी पर्यावरण संघटक व मानवसेवा समितीचे योगेश खानजोडे, राजेश अग्रवाल, राजाभाऊ धर्माधिकारी, गणेश कटोलकर, जितेंद्र तुरखेडे, नरेंद्र कोकाटे, निलेश काळे, संजय डोंगरे, सीमा दहीकर यांनी वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा प्रति सामाजिक संदेश देण्यात आला.
वर्षापासून आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन तसंच शहरातील सर्व एन जी ओ मिळून आपण वृक्ष लागवड करत आहे. तर यावर्षी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, माहेर फाउंडेशन, मानव सेवा समिती आणि आता नुकतीच जुलै महिन्यात जुळत आहे रोटरी क्लब. तर ह्या सर्व ह्या वर्षी म्हणजे जुलै दोन हजार तेवीसमध्ये आपण शहराचे जितकेही ओपन स्पेसेस आहे, ज्या ज्या ठिकाणी गार्डन आहे, ओपन स्पेस आहे, कंपाऊंड आहे, त्या प्रत्येक ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, त्या प्रत्येक ठिकाणी आपण जवळजवळ शंभर ते दीडशे एक एक झाड वडाचं त्या ठिकाणी लावणार आहे. आणि वड असा वृक्ष आहे का जो मान्सून ओढण्यासाठी सर्वात जास्त मदतगार असा वृक्ष आहे. ऑक्सिजन प्रोव्हाइड्स करण्यामध्ये सर्वात मोठा वडाचा हात आहे. तर यावर्षी आम्ही संकल्प केलेले आहे का अचलपूर परतवाडा जुळवा नगरीमध्ये ज्याही ज्या ठिकाणी ओपन स्पेस आम्हाला दिसते त्या प्रत्येक ओपन स्पेसमध्ये एक तरी वडाचं झाड आम्ही लावणार आहे. धन्यवाद.
पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.